काही वेळा किती छान योग येतात ना. सध्या माझे मंदिरांना भेट देण्याचे योग आलेले आहेत. आज मी निघालेली आहे जहाज मंदिरला. इतके वर्ष कोल्हापूरला राहून सुद्धा कोल्हापूरच्या अगदी जवळ असणारं हे jahaj mandir पाहण्याचा योग आलेला नव्हता. कोल्हापूरपासून कुंभोज हे अंदाजे 30 किलोमीटर आहे आणि तिथंच हे बाहुबली मंदिर आणि jahaj mandir आहे. हे आहे jahaj mandir. पाहिलंय का तुम्ही? नसेल पाहिलं तर नक्की बघा. नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित, मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मी आज आलेली आहे कुंभोज इथल्या जहाज मंदिरामध्ये. इथे प्रवेश घेण्यासाठी 10 रुपये फी आहे. आत जाताना डोक्यावर ओढणी किंवा पदर घेऊन जावं लागतं. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. चला मग बघूया आतमधून. आतमध्ये गेल्यावर उजव्या बाजूला लगेचच एक छोटी शॉपी आहे. तिथे असंख्य वस्तू मिळतात.
शास्त्रप्रमाणे बघायला गेलं ना तर कल्पवृक्ष आहे ते.
हा, कल्पवृक्ष.
कल्पवृक्ष म्हणते त्याला.
हा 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 हा, बरोबर.
ते कल्पवृक्ष ज्या ठिकाणी देवाचं ठिकाण असतात त्या ठिकाणी कल्पवृक्ष.
पूर्ण परिसर अतिशय स्वच्छ, सुंदर, शांत आणि रम्य आहे. हे झाड किती सुंदर आहे ना. फिरून फिरून मी तिथेच कॅमेरा फिरवत होते. ती अशी पोपटी रंगाची पानं अतिशय सुंदर अशी दिसत होती.
हे एक संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर आहे. जहाजाच्या आकारात बांधलेले हे मंदिर 55 फूट उंचीचे आणि पूर्ण संगमरवरी असे आहे. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी करायला परवानगी नाही. मंदिराच्या आतमध्ये एक छोटं म्युझियम आहे. तिथे 20 रुपये प्रवेश फी आहे. जहाजाच्या आकाराचं हे मंदिर अनोखं असं आहे. jahaj mandir हे सुंदर लँडस्केप केलेल्या बागांनी वेढलेलं आहे. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. म्हणजे जर पूर्ण मंदिर किंवा पूर्ण परिसर पाहायचा झाला तर खूप चालावं लागतं. संध्याकाळच्या वेळी इथले कारंजे सुरू होतात, सगळी लाईट्स लागतात, त्यावेळी हे मंदिर अतिशय सुंदर दिसत असेल. पुढच्या वेळी संध्याकाळी नक्की यायचं. खरोखर हे मंदिर आवर्जून बघावं असं आहे. या मंदिरापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर बाहुबली मंदिर लागतं. तिथे बाहुबलीची 28 फूट उंचीची मूर्ती आहे. त्यामुळे खूप लांबून सुद्धा आपल्याला दर्शन घेता येतं. मंदिराच्या वरती जाण्यासाठी 400 पायऱ्या आहेत. तेवढ्या चढणं शक्य नव्हतं, त्यामुळं आम्ही पुढे गेलो नाही. पण आपण जेव्हा कोल्हापूरला याल किंवा वाडीला जाल किंवा सांगलीला जाल त्यावेळेला ही दोन्ही मंदिरं, बाहुबली मंदिर आणि jahaj mandir हे अगदी अवश्य अवश्य बघा. कसा वाटला व्हिडिओ, कसं वाटलं मंदिर नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.